MIDC पोलीस ठाणे DB पथकाची धडाकेबाज कामगिरी. घरफोडी 2 आरोपीसह 1,91,000चा मुद्देमाल जप्त. MIDC पोलीस ठाणे सोलापूर शहरातील 2 घरफोडी करणाऱ्यांच्या मुसक्या आवळून एकूण 2 गुन्हे उघडकीस आणून त्यांच्याकडून एकूण 1,91,700 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. MIDC पोलीस ठाणे हद्दीतील मागील काही दिवसापासून होत असलेल्या घरफोडी करणाऱ्या टोळीस रोखण्याकरिता माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार, सोलापूर पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे व सपोहा V1 Pratap Mopan यांनी वपोनी MIDC पोलीस ठाणे प्रमोद वाघमारे यांना गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. त्याचप्रमाणे वपोनी MIDC पोलीस ठाणे सोलापूर शहर यांनी गुन्हे पथकीकरण पथकाचे सपोनी भरत चंदनशिवे यांच्यासह पथकातील पोलीस अंमलदार यांना आदेशित केले होते. बातमीदारांकडून मिळालेली माहिती होती की कोंड्याल शाळेजवळ 2 इसम सोने विक्री करण्याकरिता येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर सदर ठिकाणी जाऊन सदर 2 इसमांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव पत्ता विचारले असता त्यांनी त्याचे नाव अनुक्रमे बंडू मधुकर पवार वय 28 राहणार ढोक बाळुलगाव तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर, उमेश प्रकाश काळे वय 30 राहणार मलिकपेठ तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर असे सांगितले. त्यानंतर त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी विनायक नगर MIDC Solapur व बोळकोटे नगर MIDC Solapur येथे झालेल्या रात्रीच्या घरफोड्या केल्याचे कबुली केल्याचे MIDC पोलीस ठाणे गुरण 888/2025 बन्यासक 331(3), 331(4), 305 अ व MIDC पोलीस ठाणे गुरण 536/2025 बॅनसक 331(2), 331(4), 305 अ मधील गेला मुद्देमाल पैकी 37.36 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व 198.80 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने हस्तगत करून एकूण 1,91,700 रुपयांचे मुद्देमाल हस्तगत करण्यात आले आहे. Maharashtra sukhdev news चॅनलचे संपादक गुरुदादा गायकवाड. वाढदिवस व जाहिरात देण्यासाठी संपर्क 9561036596.